नमस्कार मित्रांनो, भारताला कोंडीत पकडण्याचे प्रयत्न फसले, मोदींची कूटनीती या हेडिंग खालचा आज बातमीपत्र आपण पाहणार आहोत. खूप बारकावे समजून घेण्यासारखे आहेत. लोकांनी पूर्ण व्हिडिओ पाहावा अशी विनंती की बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात, पडद्यामागं काय चाललं समजत नाही. पेपरला वाचतो, टी व्हीला पाहतो, आपल्याला त्याच्यावरच विश्वास वाटत असतो, पण खऱ्या गोष्टी आपल्याला समजत नाही. पडद्यामागं काय घडलं हे सामान्य जनांना समजावं म्हणून हा प्रपंच. भारताला युद्धाच्या खाईत ढकलायचं आणि त्याची प्रगती रोखायची. भारत ही तिसरी आर्थिक सत्ता शक्ती बनू लागलेला आहे, त्याला आडकाठी करायची, हा मुख्य हेतू अनेक देशांचा होता. त्यात चीन, पाकिस्तान, थोड्या बहुत प्रमाणात अमेरिका, ब्रिटन, ही सगळी राष्ट्र, तुर्कस्तान, हे सगळी राष्ट्र त्यासाठी प्रयत्न करत. हे कायम लक्षात घ्या, सामान्य माणसाची सुद्धा प्रगती व्हायला लागली की पहिले त्याच्या नातेवाईकांच्याच पोटात दुखतं, नाही का? जवळचे लोक शत्रू होतात. तुम्ही एक प्रगती प्रगती पोडवं केली की तुम्हाला अनेक शत्रू तयार होतात. म्हणून माणसाची प्रगती ही नेहमी इतरांच्या पोटात दुखणारी असतेच. तर ही तर देशाची प्रगती आहे की भारत जर मोठा झाला, भारताची जी डी पी वाढली, भारताचं म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग हब बनायला लागलं, तर आपलं काय, हा प्रश्न चीनला नेहमी भेडसावायचा. की इतक्या दिवस काय होतं की चीनमध्ये मनुष्यबळ खूप स्वस्त, कारण तिथं कम्युनिस्ट राजवट आहे, बारा तासाच्या ड्युट्या असतात, कुठं जो तिथंच कंपनीत राहायचं आणि बारा चौदा तास काम करायचं, घरी जाऊन झोपायचं, सकाळी पुन्हा कामाला यायचं, सुट्टी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. त्याच्यामुळं ते बिचारे खायला भात मिळाला तरी दिवसभर राबायला तयार असतात. आपल्याकडे जे कामगार कायदे आहेत की एका ठिकाणी बा या शंभर फूट जागेमध्ये दहाच लोकं काम करू शकतील, तर चीनमध्ये पन्नास लोकं काम करतात त्याच जागेत. काही त्यांना फॅसिलिटीवर, त्याच्यामुळे ते खूप चिपेस्ट बनवून देतात. तर करोना काळामुळं किंवा पाकिस्तानच्या मध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे त्याच्यामुळं अनेक मोठ्या कंपन्या या भारतामध्ये येऊ घालायला लागल्या की चीनमधून त्यांनी आपलं बस्तान हलवलं आणि भारतामध्ये यायला सुरुवात केली. ॲपल वगैरे कंपन्या आल्यात, बऱ्याच मोठ्या कंपन्या येतात ते.
तर पाकिस्तानमध्ये त्याचं नेहमी पोटामध्ये दुखतं की हे या कंपन्या भारतात जाता कामा नये. या कंपन्या कधी थांबतील? तर भारतामध्ये अस्वस्थता आहे, भारतात युद्धाचं वातावरण आहे, भारतामध्ये सुरक्षितता नाही, असं वातावरण निर्माण झालं पाहिजे ही चीनची पहिल्यापासूनची इच्छा होती. त्याच्यामुळे पहलगाम हल्ला जो घडला तो तो घडून आणलेला आहे. <clears throat> याच्यामध्ये आपल्या भारतातील काही लोकांचाही पाठिंबा आहे की मोदींच्या काळामध्ये कुठला मोठा हल्ला झाला नाही <clears throat> अशी जी त्यांची प्रसिद्धी होती ती मोडीत काढली पाहिजे. म्हणून अनेकांना सुद्धा त्या हल्ल्यासाठी त्यांचा आतून पाठिंबा होता. पण त्यांनी आतल्या लोकांनी पाय पाठिंबा दिल्याशिवाय तर तो हल्ला होणं शक्यच नव्हतं. तर पहलगाम घटनेचा जो बदला आपण घेतला आणि युद्धबंदी मोदींनी मंजूर केली, याच्याबद्दल सुद्धा आता फार आरडाओरडा चाललेला आहे. कशाला थांबवली नाही का, युद्धबंदी का थांबवली? पाकिस्तानचे दोन तुकडे करायला पाहिजे होते, <clears throat> पी ओ के ताब्यात घ्यायला पाहिजे होता. तर अशा अनेक प्रश्न उपस्थित करून लोक लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. अनेक पाऊल ठसू पाहतात लोकांच्या मनात की मोदी कमकुवत निघाले, ते काही पूर्ण युद्ध खेळले नाहीत किंवा पाकिस्तान त्याचे तुकडे केले नाहीत, पण मुलांसारखे प्रश्न त्यांच्या डोक्यात येतात. <coughs> मॅच्युअर माणसाचा <coughs> जो विचार असतो <coughs> तो सर्वांगीण विचार करावा लागतो. आपल्याला नुसतं युद्ध जिंकणं महत्त्वाचं नाही, आपल्या देशाची पण प्रगती थांबता कामा नये. आपल्याला तिसरी महासत्ता बनायचं चाललेलं आहे, त्याच्यामध्ये खीळ पडता कामा नये. हा डाव आपल्या मोदींनी ओळखला म्हणून युद्ध लांबू दिलं नाही. आता कराची बंदरात तुर्कस्तान म्हणजे तुर्की आणि चीनच्या युद्ध नौका उभ्या होत्या. लढाईला सुरुवात होण्यापूर्वी ते येऊन आल्या होत्या, म्हणजे त्यांचा प्लॅन त्यांना माहीत होतं काय करणार आहे. आता भारताने जर कराची बंदरावर हल्ला केला असता त्या हल्ल्यात युद्ध नौका त्यांच्या चीनच्या तुर्कस्तानच्या याला जर काही हानी पोचली असती, त्या दोघांनी आमच्यावर हल्ला भारताने केला असा गदारोळ करून त्यांना युद्धामध्ये भाग घेण्याची इच्छा होती. म्हणजे भारताला काय काय तर नुसतं पाकिस्तानबरोबर लढवायचं नाही तर तुर्कस्तान तुर्कस्तान नाटोचा सदस्य आहे म्हणून नाटोचे लोक, चीन की आमच्या युद्ध नाही केला त्यांनी हानी पोचवली, आमच्यावर हल्ला केला, मग आम्ही पण तुम्हाला त्रास. तर चौबाजूनी भारताची कोंडी करायची हा एक मूळ हेतू या सगळ्या देशांचा होता. त्याच्यामध्ये अमेरिका सुद्धा सहभागी होती.
एक लक्षात घ्या, युद्धाची व्याप्ती वाढली असती तर भारताची निर्यात कमी झाली असती. भारताचे मध्ये येऊ घातलेल्या अनेक कंपन्या, परदेशी कंपन्या आल्या नसत्या. हे मोठं नुकसान भारताला सोसावं लागलं असतं. भारताने तीन दिवसात पाकिस्तानमधील जे महत्त्वाचे दहशतवादी अड्डे होते, आपण पाहिलं पहिल्या दिवशी नऊ ठिकाणी अड्डे उद्ध्वस्त केले, त्याचे अनेक अतिरेकी महत्त्वाचे मारले गेले. हाफिज सईदचा जो मक्खा भाऊ होता, ज्याने ताशकंद येथे विमान पळून नेलं होतं आपलं, तो सुद्धा मारला गेला होता. पाकिस्तानमधले महत्त्वाचे जे अकरा एअर स्पेस आहेत की ज्याच्यावरून पाकिस्तानची विमानं उड्डाणं करतात, पाकिस्तानी लष्कर हवाई तळ त्याचा वापर करतं, ते पूर्णपणे उद्ध्वस्त केले. त्यांची विमानं जागेवरच उभी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की पाकिस्तान बहुधा अणुबॉम्ब हल्ल्याची तयारी करत होता. तर तो किनारा म्हणून जे डोंगर आहे तिथं, म्हणजे काहीतरी नाव आहे त्याचं, सरगोटा म्हणून एअरस्पेस आहे, त्याच्याजवळच हा सगळ्यात महत्त्वाचं विमानतळ आहे. त्याच्याजवळच अण्वस्त्रांचा साठा पाकिस्तानचा होता. त्या साठ्यावरच भारताने आपलं मिसाईल ब्राह्मोस सोडलं आणि तिथं मोठा भूकंप झाला. तीन दिवस रोज साडेचार स्केल रेस्टर स्केलचा भूकंप होत होता. हा नैसर्गिक भूकंप नव्हता, तर त्यांची जी अण्वस्त्र आहे ती आतल्यात फुटायला लागली. म्हणजे भारताने काय केलं तर पाकिस्तानचे नेहमी अण्वस्त्राची धमकी देतो, ती अण्वस्त्रच नष्ट केली. पण हे उघडपणे आपल्याला बोलता येत नाही, पाकिस्तान हे उघडपणे बोलणार नाही, कारण त्याची केवढी नाचक्की झाली की भारताने हवाई हद्द न ओलांडता आपल्या अण्वस्त्रांचा साठा नुकसान केलं. तुम्ही आता पेपरला, टी व्हीवर बातम्या पाहत असाल की अमेरिकेचं जे एक विमान आहे की जे रेडिएशन मोजतं अणुबॉम्बचं, ते विमान त्या भागामध्ये घरट्या घालतं की रेडिएशन पसरून राहिले. पाकिस्तानने त्या भावापती जे गावं आहेत राहणे तिथल्या लोकांना हलवायला सुरुवात केलेली आहे की बा रेडिएशनचा त्रास तुम्हाला होईल आणि मग तो भर पाकिस्तानभर पसरेल. आता तुम्हाला मी मागच्या बातमीपत्रात सांगितलं की सौदी अरेबिया, इराण यांनी सुद्धा भारताला रिक्वेस्ट केली. का केली तर तो जो भाग जिथं अणुबॉम्ब ठेवलेले होते तो भाग इराण आणि सौदी अरेबिया लागू आहे. आता रेडिएशनचा जो त्रास सुरू व्हायला लागला तो तो त्यांच्या भागामध्ये सुद्धा जाणार आहे. म्हणून त्यांनी सांगितले बाबा तुम्ही अजून काही केलं तर ते मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट होऊन आमच्या देशाला ते घातक ठरू शकतं. पाक भारताने पण विचार केला की हे आपले मित्र राष्ट्र आहेत, इराण, सौदी अरेबिया, अफगाणिस्तान, यांना त्रास होता कामा नये. आणि जगाने पण आरडाओरडा करता कामा नये की बाबा तुम्हीच अणुस्फोट केला. म्हणून भारताने ही युद्धबंदी स्वीकारली, पण आपल्या अटीवर स्वीकारली की आम्ही स्थगित केली आहे, युद्धबंदी केलेली नाही. जेव्हा पाकिस्तान आम्हाला पुन्हा शाळा करायचा प्रयत्न करेल काहीतरी आकार, तर आम्ही त्याच्यावर पुन्हा युद्ध लादायला मोकळे आहोत. एक कायम लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी आहे की आंतरराष्ट्रीय राजकारणात दाखवायचे दात वेगळे असतात, खायचे दात वेगळे असतात. बरोबर तुम्ही खूप मित्र आहे असं मानता. <clears throat> तुम्ही पाहिलं डोनाल्ड ट्रम्प भारताचे आपल्या मोदींचे अगदी जिवलग दोस्त म्हणून जगभर प्रसिद्ध आहेत, पण त्यांनी भारताला न विचारता युद्धबंदीची घोषणा केली आणि स्वतःचा क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला. भारताने त्यांचं, मोदींनी परवा काल जे भाषण केलं त्याच्यामध्ये नावसुद्धा घेतलं नाही. म्हणजे अनुल्लेखाने मारणं ज्याला म्हणतो तो प्रकार मोदींनी केला. त्यांनी ट्रम्पचं किंवा अमेरिकेचं नावसुद्धा घेतलं नाही आणि सरळ सांगितलं की आम्हाला दुसरं कोणाची मध्यस्थीची गरज नाही, आम्ही जे तहकूब केलेलं आहे, स्थगित केलेलं आहे ते आमच्या अटीवर स्थगित केलेलं आहे. तसं मग आपोआप मोद ट्रम्प आणि त्या अमेरिकेचं नाक कापलं गेलेलं आहे. म्हणजे एक अमेरिका जो आहे तो कायम पाकिस्तानच्या मागं उभं राहणार हे कायम काळ्या दगडावरची रेघ. याचं कारण काय आहे की पाकिस्तान भिकारी देश, अमेरिकेने काही तुकडे फेटले, लष्कर शस्त्रास्त्र दिली, पैसे दिले की ते वाटेल त्या गोष्टी मंजूर करतात. मग आता पाक चीनची भीती अमेरिकेला आहे, भारत त्याला मदत नाही करत की तुमची विमानं येऊ द्या, तुमचं आर्मी येऊ द्या, आम्हाला चालेल, नाही आम्हाला नाही चालत. पण पाकिस्तानला चालतं, आम्हाला पैसे द्या, तुमची आर्मी येऊन ठेवा, सगळा पाकिस्तान ताब्यात घेतला तरी चालेल, आमचे पेट्रोल घ्या, विमानतळ ताब्यात घ्या, सगळे चालतं. म्हणजे इतक्या खालच्या थराला जाऊन त्या गोष्टी पाकिस्तान मान्य करतो, तसं भारत करत नाही. त्याच्यामुळे अमेरिकेला पाकिस्तानची गरज असते. जेव्हा रशिया अफगाणिस्तानात घुसला तेव्हा पाकिस्तानी पैसे घेऊन, शस्त्रास्त्र घेऊन, एफ सोळा विमानं घेऊन अमेरिकेला तिथं स्थळ उपलब्ध करून दिलं होतं. आता पहा, अमेरिकेवर ज्यांनी हल्ला केला तो ओसामा बिन लादेन पाकिस्तानातच लपला, अमेरिकेने त्याला पाकिस्तानामध्येच मारलं, तरी अमेरिका पाकिस्तानची साथ सोडत नाही. याचं कारण त्यांची गरज. चीनला पाकिस्तान हवाच आहे. किती वाईट वागला, किती पाकिस्तानने चीनला लुटलं तरी ते पाकिस्तानला मदत करणार का? तर पाकिस्तानच्या मार्फत भारतामध्ये अतिरेकी घुसवायचे, त्याचं अस्थैर्य निर्माण करायचं, त्याला त्रास द्यायचा, हा हेतू चीनचा पहिल्यापासून आहे. की आपण सरळ युद्ध करायचं नाही, आपण बाजूला राहायचं चांगलं, पाकिस्तानला पुढं करून भारताला त्रास देत राहायचं. त्याच्यामुळं यावेळेस त्यांचा हेतू असा होता की भारताला युद्धाच्या खाईत लोटलं, ही युद्धाची व्याप्ती वाढवली तर जसं युक्रेनचं झालं तसं भारताचं होईल. आता युक्रेन छोटा देश, रशिया केवढा मोठा देश, पण दोन वर्ष झाले युद्ध थांबत नाही.
रशिया मेटाकुटीला पण आलेला आहे. युक्रेनचा तर निम्मा देश बेचिराख झाला आहे. पण जे शस्त्रास्त्र पुरवतात, तुम लढो हम कपडे सांभाळते, ते नाटोचे युरोपीय देश बाजूला आहेत, त्यांचे शस्त्रास्त्र विक्रीला गेले. नुकसान कोणाचं झालं तर युक्रेनचं झालं, रशियाचं झालं. हा धोका भारतीय नेतृत्वाने ओळखला आणि त्यांनी या लोकांच्या कारवा कारस्थानाला बळी न पडता तातडीने आपले युद्ध बंद स्थगिती त्यांनी मंजूर केली. भारताची ताकद जगाने पाहिलेली आहे. आपली विमानं, आपले शस्त्रास्त्र, आपल्या सैनिकांचं मनोबल, त्यांचं योग्य ते प्लॅनिंग, बरोबर इतके ठराविक ठिकाणी आपले मिसाईल हल्ले झाले की कुठेही चूक नाही झाली की हल्ला चुकून दुसरीकडे झाला, आज दुसरे लोक मारले गेले, असं अतिरेकीच मारले गेले, विमानतळाचंच नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे हे पाहून सगळं जग अचंबित आहे की भारताची काय ताकद आहे. त्याच्यामुळे एवढं पुरेसं आहे की सगळ्या जगाला माहिती झालं भारत किती ताकदवान आहे, पाकिस्तान किती झाडकी पत्ती आहे. एवढं मार पाकिस्तानला पुरेसं आहे. ह्याच्या पुढं पाकिस्तान धाडस करणार नाही आणि केलं तर भारताची मोकळीक आहेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या हल्ल्यापेक्षा सिंधू करार मोडीत काढणं, पाकिस्तानचं पाणी बंद करणं हा अण्वस्त्रापेक्षाही मोठा हल्ला मोदींनी केलेला आहे. सगळे व्यवहार बंद केलेले आहेत त्यांच्यावर. आता कोणी क्रिकेट तुम्ही पाहिलं असेल की आपल्यासारखं I P L जसं आहे तसं तिकडं पी आय एल केलं तर पाकिस्तान लीग, तर त्याच्यातले परदेशी खेळाडू सोडून गेलेत, आम्हाला नाही खेळायचं तुमचं पाकिस्तानमध्ये. तर ही परिस्थिती जी आहे निर्माण केलेली की पाकिस्तानची सगळ्या जगभर छितू झालेली आहे. तर एवढा मार भारताने दिला तेवढा पुरेसा आहे. लोकांना तो जो मनामध्ये आहे की मोदींनी तुकडे का नाही पाडले, पी ओ के का नाही ताब्यात घेतला, असं करताना युद्धाची व्याप्ती वाढली असती आणि पाकिस्तानचं नुकसान तर झालंच असतं, पण त्याच्यावर भारताचं मोठं नुकसान झालं होतं की जे आपल्या काही शत्रू राष्ट्रांना पाहिजे होतं त्याच्यापासून थांबण्यासाठी, आपली प्रगती रोखू नये याच्यासाठी भारताने मुद्दाम युद्धस्थगिती मंजूर केलेली आहे. मोदींवर पूर्ण विश्वास ठेवा. त्या खुर्चीवर बसल्यानंतर काय आंतरराष्ट्रीय कट चालले हे आप त्यांना समजतं, आपल्याला नाही समजत. त्याच्यामुळं ते जे निर्णय घेतील त्याच्यामागं ठामपणे उभं राहणं आपल्या भारतीय जनतेचं म्हणजे कर्तव्य आहे. तुम्हाला सगळ्यांना या एपिसोडमधून बरीचशी माहिती मिळाली असेल आज आहे. त्या माझ्या एपिसोडला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्समध्ये तुम्हाला जे योग्य वाटतं ते लिहा. रामकृष्ण हरी.